श्रीराम बालगणेश मंडळतर्फे आज रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. हिंगोली शहरातील नवीन मोंढा भागात श्रीराम बालगणेश मंडळतर्फे आज स्वर्गीय स्नेहल डोडल यांच्या समर्थनात रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. यावेळी या शिबिराचे उद्घाटन माजी जिल्हा परिषद सदस्य बाबा नाईक यांच्या हस्ते झाले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून भाजप नेते रामदास पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हा अध्यक्ष बीडी बांगर उपस्थित होते. श्रीराम बालगणेश मंडळ सदस्य केशव दुबे, डॉक्टर नितीन पुरोहित, मनीष कयाल, सागर तापडिया, गोपाळ दुबे, आशिष काबरा, भालचंद्र तापडिया, अशोक सारडा, रवी चौरसिया, ओम सारडा, अक्षय सारडा, आनंद अग्रवाल, गणेश चौरसिया, शुभम मुंदडा यांच्यासह मंडळाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. चंद्रकांत वैद्य, मुख्य संपादक, हिंगोली.
गणेश मंडळातर्फे, श्रीराम बाल गणेश मंडळातर्फे नवा मोंढा येथे रक्तदानाचे आज शिबिर घेण्यात येत आहे. स्वर्गीय स्नेहल दोडल यांच्या स्मरणार्थ दरवर्षी इथे रक्तदान आयोजित केले जाते. रक्तदान हे एक जीवनदान आहे, यासारखं कोणतंच दान नाही. तरी सर्वजणांनी याचा लाभ घ्यावा.